राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भाजपनं आता मुंबई आणि आसपासच्या महापालिकांच्या निवडणुकांसाठी कंबर कसल्याचं चित्र दिसत आहे. केंद्र सरकारनं मुंबईसाठी रेल्वेच्या तीन योजनांना मंजुरी दिली आहे. त्यानुसार मुंबईतल्या उपनगरीय लोकल सेवेत तीनशे नव्या गाड्यांचा समावेश करण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेवरच्या मुंबई सेंट्रल आणि वांद्रे टर्मिनल्सची तसेच मध्य रेल्वेच्या परळ, लोकमान्य टिळक टर्मिनल, कल्याण आणि पनवेल टर्मिनलची क्षमता वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पश्चिम रेल्वेवरच्या जोगेश्वरी आणि वसई रोड स्थानकावर नवीन टर्मिनल्स उभे करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भाजप नेते आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचे संभाव्य उमेदवार देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करून पंतप्रधान मोदी आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले आहेत. मुंबईकरांसाठी तीनशे नवीन लोकल ट्रेन्स उपलब्ध होणार असल्याची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडून करण्यात आली आहे. समृद्ध आणि विकसित महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारनं तीन मोठ्या योजनांना मंजुरी दिली आहे. यासोबतच पोर्ट कनेक्टिव्हिटीला मोठ्या प्रमाणात चालना देण्यासाठी पूर्वांचल ते मुंबईला जोडणारा महत्त्वाकांक्षी कॉरिडॉर सुद्धा तयार करण्यात येणार आहे. मुंबईतील वाढती लोकसंख्या लक्षात घेता मध्य रेल्वेमधील परळ, लोकमान्य टिळक टर्मिनल, कल्याण आणि पनवेल या स्थानकांच्या क्षमतेमध्ये मोठी वाढ होणार आहे. यासह मुंबई सेंट्रल ते वांद्रे स्थानकांची क्षमता वाढवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलाय. पश्चिम उपनगरातील जोगेश्वरी येथे नवीन टर्मिनल उभारण्यासह वसईमध्ये मेगा रेल्वे टर्मिनल उभारलं जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.